नमस्कार मंडळी, मंडळी प्रथमतः आपला रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, येणाऱ्या 23 तारखेला माननीय श्री मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य bailgada शर्यत ओपन मैदान पार पडणार आहे. कराड उत्तर केसरी पर्व दुसरे. मंडळी, या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 3 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस 2 लाख रुपये आणि इतरही नामांकित बक्षीसं कराड उत्तर केसरी या मैदानामध्ये आहे. मंडळी, येणाऱ्या 23 तारखेच्या कराड उत्तर केसरी व 3 लाखाच्या मैदानामध्ये कोणकोणते टॉप नामांकित नंदी येणार आहे, आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये बघणार आहोत. तर चला मग मंडळी, येणाऱ्या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलों की धडकन सप्तमी केसरी bakasur येणार आहे. त्यानंतर हिंद केसरी सर्जा येणार आहे. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका हरिण म्हणून त्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे असा सातारा एक्सप्रेस बालमाई कराड उत्तर केसरी या मैदानामध्ये येणार आहे. शिरसोडीचा रायफली कराड मैदानामध्ये येणार आहे. रायफल 8181 कराड मैदानामध्ये येणार आहे. हिंद केसरी बावराही कराड मैदानामध्ये येणार आहे. हिंद केसरी लाराही कराड मैदानामध्ये येणार आहे. रणजित सर निंबाळकर यांचा दुसा किंग सुंदरी कराड मैदानामध्ये येणार आहे. आपला सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताज बादशाह mathur 1001 ही कराड मैदानामध्ये येणार आहे. त्यानंतर लखनी कराड मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, त्यानंतर हिंद केसरी फाजील कराड मैदानामध्ये येणार आहे. घरणिकीचा राजाही कराड मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, त्यानंतर जीवन डायव्हर निनाम यांचा हिंद केसरी सुंदरी कराड मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, त्यानंतर हिंद केसरी माणिकी कराड मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला बॉस म्हणजेच सप्तमी केसरी सुंदरी कराड मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, त्यानंतर सुंदर रूप कॉकटेल कराड मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, त्यानंतर पिस्टन 2211, पिस्टन 2211 ही कराड मैदानामध्ये येणार आहे. मंडळी, त्यानंतर हरण्या 622 हिंद केसरी पुसेगावचा मानकरी हरण्या 622 ही 23 तारखेला कराड मैदानामध्ये येणार आहे. तर मंडळी, येणाऱ्या 23 तारखेच्या कराड उत्तर केसरी पर्व दुसरे या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये इतके संपूर्ण टॉप नामांकित नंदी येणार आहे. तर मंडळी, या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 3 लाख रुपये आहे. तर येणाऱ्या 23 तारखेला कराड उत्तर केसरी मैदानाचा कोण होईल 3 लाखाचा मानकरी, कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. खरं तर येणाऱ्या कराड केसरी या मैदानामध्ये आपल्याला बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी पाळताना दिसणार आहे आणि या मैदानामध्ये जबरदस्त लढती प्रत्येक गटामध्ये आणि प्रत्येक सेमीमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर कोण होईल येणाऱ्या 23ला कराड मैदानाचा 1 नंबरचा मानकरी, कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट आणि नवनवीन घडामोडी तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला एक नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.